sindhudurg मधील मुंबई गोवा महामार्गावरील पुलाच्या लेन बंद झाल्यात. कणकवलीमधील उड्डाण पुलाच्या 2 लेन या गेल्या 6 वर्षांपासून बंद आहेत. उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर पहिल्याच पावसात या पुलाला तडे गेलेले आहेत. गेल्या 6 वर्षांपासून पुलाच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष पाहायला मिळाले आणि या ठिकाणी अनेक अपघात सुद्धा घडलेले आहेत. जीवितहानी होऊन प्रशासन सुशेगामध्ये आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूया.
मुंबई गोवा महामार्गाचं काम हे 90% पूर्ण झालेलं असल्याचे प्रशासनाने सांगितलेलं आहे. पण आपण sindhudurgातील बघितलं तर प्रत्यक्षात जर 70 ते 80% काम पूर्ण झालेलं आहे. पण आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमधील हा जो उड्डाणपूल आहे, शहरातील उड्डाणपूल आहे, याचं काम 5 ते 7 वर्षापूर्वी पूर्ण झालं. हा ज्यावेळी पूल काम करण्यात आलं त्यावेळी काही भाग हा SM high school समोरचा ढासळला होता. त्यावेळी काम स्थानिक नागरिकांनी बंद देखील पाडलं होतं, निकृष्टतेचं काम झालं सांगितलं होतं. पण त्यानंतर काम तात्पुरत्या डागडुजी करून पूर्ण करण्यात आलं आणि त्यानंतर आत्तापर्यंत देखील वरील जो भाग आहे तो आपण उड्डाणपुलाचा आहे तो एका बाजूने बंद आहे. म्हणजे बघितलं तर एक लेंथ ही अजून बंद ठेवण्यात आली. गेली 5 ते 6 वर्षापेक्षा जास्त इथे कालावधी झालेला आहे, तरी देखील हे जे आहे ते जे आहे ती लेंथ बंद करण्यात आली आहे. म्हणजे मुंबईवरून गोव्याच्या दिशेने जाणारी तसेच गोव्यावरून मुंबईच्या दिशेने जाणारी देखील ही जी लेंथ आहे आपण बघतोय ती कणकवली शहरातील SM high school समोरची ही लेंथ बंद ठेवण्यात आली आहे. सध्या sindhudurgामध्ये दाट धुकं पडतंय. तशाच पद्धतीने बघितलं तर वाहनं मोठ्या प्रमाणात येत आहेत, पर्यटक आता येण्याला सुरुवात झाली आहे आणि अशा पद्धतीने इथे रिफ्लेक्टर लावण्याची गरज आहे, तशाच पद्धतीने आणि उपाययोजना करण्याची गरज आहे, तरी देखील कोणती उपाययोजना दिसत नाही. आणि असेच बॅरिगेट हे आता बघितले तर बऱ्याच मोठ्या संख्येने इथे लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी रात्रीच्या किंवा सकाळच्या सुमारास जर काही वाहने आली तर अपघात होण्याची शक्यता आहे. काही अपघात या आधी झालेले देखील आहेत, त्यामध्ये काही मोठे जे आहेत अपघात झाल्यामुळे काही जण आहेत ते मृत्युमुखी पडले असतील, काही जण दुखापत झाली असेल. पण सध्या परिस्थिती पाहिली तर प्रवासी असेल, पर्यटक असेल, हे मागणी करतात की ही जी लेंथ आहे ती सुरू व्हावी, जेणेकरून 5 ते 6 वर्ष जो रखडलेला आहे जो उड्डाणपूल आहे तो सुरळीत व्हावा. आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर या पुलावर प्रवास करताना पुला जर तो उंच सकल भाग आहे तो कुठेतरी अजूनही प्रवास करताना प्रवाशांना जाणवत आहे. त्यामुळे हा उड्डाणपुलाचं काम कशा पद्धतीने झालं या देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. उमेश बुचडे, Pudhari News, sindhudurg.